मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ पाऊस एवढं भयंकर पडता बाहेर, माका आणि माझ्या झिला थंडी वाजली म्हणून नाणेजवळ येला तो टाइमपास चालू आहे बघा. काय करता बाबा?
<laughs>
तर एवढा भारी वाटता. बेस्ट कॉम्बिनेशन गावातला पाऊस आणि चुलीजवळ बसना, थंड हवा जर लागत असत तर एक नंबर. तर तुम्ही कालचो ब्लॉग बघितला असेल, आम्ही काही ना काही फिरला, भजन केला. आज बघूया. आज ॲक्च्युली आज बाय the way आज माझ्या झिलाचो बड्डे आहे बाबा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Athang, happy birthday to you. माझ्या झेलाचो आज बर्थडे आहे, वाढदिवस एकोणतीस ऑगस्ट. तर आज थोडासा सेलिब्रेशन आहे याचा, म्हणजे आम्ही घरातल्याच लोकांका जेवण वगैरे आमचा आज अरेंज केलेला, त्यानिमित्ताने सगळे कुटुंब एकत्र येत. तर चला बघूया आज आजचा दिवस कसो जाता, काय काय बघून मिळतं आता. मित्रांनो, पावसा बघा काय झाला आता, काय पाऊस पडतोय बघा. हे बघा, सकाळपासून ॲक्च्युली आता सकाळपासून नाही म्हणताय ना, पण दोन तास झाले पाऊस पडता, भयंकर पाऊस पडताय बघा. बाप रे, पाणी बघा काय नाही जाता वरना जंगलात ना वरना कडप्यात ना आमच्या. काय बघा पाऊस पडलो तो, माका वाटतं हुमराटा बघा फुटली वाटता. हे बघा बाबा माझ्या, काळो रस्तो लाल झालो. पाणी बघा, या बघा, मस्तपैकी पाऊस पडता बाहेर, थंड थंड पाऊस आणि अकडे रसिका करता भाकरी. वा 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 वा, काय भाकरी वरती इली.
जबरदस्त चांगलं. तर मित्रांनो, आता मी जरा जाऊन येते वैभववाडीत, आमच्या अथांगचो केक ऑर्डर करूचो. तर आता सकाळी ऑर्डर देऊन ठेवू हवी, नाहीतर संध्याकाळी ऐन मुमेंटला काय मिळणार नाही. तर बाबू, रुद्र आणि मी जाऊन येतो. म्हणून आता आम्ही याकडे लाव आज उद्या पूजा दाजीबाच्या घराकडे आणि प्लस प्रवीण काकाच्याकडे पण पूजा. तर आम्ही ही लाव खालच्या वडीत आता पूजाचं आमंत्रण देऊ. हे आमचा भाल्या काकाचा घर, घर नाही बंगलो. तर आता चार पाच घराचा अकडची झाली करून, आता चालला पुढे आम्ही. आणि माझे बोलू फक्त खालच्या वाडी फक्त करून या, मधल्या वाटचा राहू दे. चला आम्ही आमंत्रण निमंत्रण करत करत तकडा हिला आता मठात. मला मठामध्ये निर निमंत्रण देऊचा पूजेचा आमंत्रण निमंत्रण निमंत्रण बहुतेक. हे बघा मस्त पाऊस पडता आता, मग मध्ये लय जोरात पडलो, आता थोडंसं कमी झालं. हे बघा काय वातावरण वाटतं बघा. तर मित्रांनो, आता आम्ही लाव सुहास मोरे यांच्या घरात सांगुळवडी श्री. <laughs> कधी कायचे काय म्हणा, अजून बॉडी बॉडी बघा.
होय, मी म्हणलं तुझ्या
हा
हा काय मी म्हणलं खुर्ची गावली नाही म्हणून मी आलो खुर्ची पुसली.
<laughs>
हे आणि जितेंद्र रावराणे आहे.
जरा बॉडी बघायची म्हणजे अगोदरपासून बॉडी आहे एवढी अशी म्हणजे अगोदरपासून
बॉडी एवढी वर्ष आली या माणसाक, हा तशी बॉडी जिमला तर नाही ना.
काय संबंध नाही.
देवान काही लोकांका असा फिटनेस जेव्हा जन्म केला तर तेव्हा मसल होते असं वाटतं.
दिल्या नाही.
फिटनेस बघा अजून पण मिनटे ना. मग काल आमच्या आबांचो गणपती, आमच्या पप्प्या दादाचो.
का ना हा कोणाचो?
मित्रांनो, आता आमचं ऑलमोस्ट आमंत्रण निमंत्रण झाला. आता फक्त एकच घर राहिला आमच्या बनशी आबाचा. आता झाला की झाला, ऑलरेडी भरपूर लेट झाला आमका. सुरुवात आता आमचं लय टाईम खाल्यान. <laughs> तर चला आता ॲक्च्युली घराकडे मकर बनवू गेले ऑलरेडी घरात. आणि आता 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 आमका कितपत मिळता काय माहीत. चला मित्रांनो, आता आम्ही भाई पोचलो घराकडे आणि याकडे आता काम चालू आहे मकराचा.
तू आणि फोटो काढून घे.
योगेश सुतार काका आमचे इलेत आणि कदम काका आणि पिंटू आला.
तोपर्यंत नंतर काय नंतर कशा?
काय आता कॅमेरे काढणार आणि मुंबईत तेवढं सोडून देणार, बाकी काय करणार नाही. बस इकडे स्वॉप देऊया काका का नाही.
काका मी आत्ता दिला दोन तास आमंत्रण देऊन दिला. आता जाता हे ह्याचा वाप बॅग.
सांग- आमंत्रण काय तर सांगोळी काय तर पन्नास तास लागतात की आमंत्रण किती मिनिटं लागतात ते मला माहित आहे.
तर मित्रांनो, त्याकडे आमच्या जुन्या रूममध्ये चालू आहे सगळे बायकाकडे जेवण चालू आहे अथांगच्या याचा बड्डेचा.
चल पटकन जाऊ, चल.
वहिनी, ही आमची जुनी चूल. बापरे, स्टार्ट केलं. वा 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 वा.
चाय बनवतो, चाय बनवतो.
कडे मित्रांनो, आम्ही जुन्या घरात जेवण करायचो. वा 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 वा. इकडे माझी म्हातारी बसायची या साईडला, माझी मा, आणि जेवण करायची.
सहित बसते. कशी बसायची?
दाखवते कशी बसायची.
लवकर दाखवा वहिनी.
पाट कशाला पाहिजे?
पाट नाही बसायची यात तुमका माहीत.
हा, अशीच बसायची ना.
हा, अशी बसायची.
पप्पू देव भाकरी भाजून पप्पू पिठला खाताला.
माईच्या खया पे बा पिठला ना पिठी भाकरी.
हे बघा, का काय कामं नाही, पान खाता.
काय याला काली काली महाकाली कलकत्ते अकरत लकडे तकडते इकडे एकेवर त्याच्यावर सात समोर खाडे सात समोर जेवढे फेकून दे. चाल ओम नमः शिवाय, हरिओम तत्सम श्री गुरुदेवस्थम.
चल झाला. मित्रांनो, आता इला बाब्याच्याकडे ॲक्च्युली जित्या घेऊचा काहीतरी त्या फ्रीजच्या आतमधलं बल्ब जरा चायनीज सूप प्या लाव. जिथं बोललो सूप पिया, सूप प्यायला आणि आता जरा बल्ब घेता, केक घेता आणि घरात आहो. रात्री जो आर्थिक नसता टी शर्ट घाल. हा केक अथांगचो बटरस्कॉच फ्लेवर.
कितीला आहे?
हा केक सिटी इकडे वैभवडीतलं दुकान आहे. चांगला केक आहे. नवीन दुकान ओपन झाला होता. मित्रांनो, त्या वाडीतली पोरा इले थोडीफार, अजून बरेच बाकी आहेत. आणि दादाकडे टेबल सजवता अथांगचो ॲक्च्युली केक.
ए, तुला आहे की?
माझ्या आतल्या हस हस.
स्माईल स्माईल. Smile smile.
चला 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 करा पोरांका जरा जाऊ दे लेट.
ऐकर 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 आता काय thank you बोल.
हॅपी बर्थडे बोलल्यावर काय बोलायचं?
जरा जरा जेवा.
काय हे खाल्या काय
नंतर ना नंतर आपण
हे बाबू बॉट लावून सगळं संपवशील तुझ्या जागेवर.
आता वरती बघ.
वरती बघ, वरती बघ.
आजोबा आजोबा.
वर बघ, ही बघ आहे बघ, पे आई बघ.
आता हे आणि
कुकर.
आईला आईला बरोबर, आईला. Happy birthday to you Athang, happy birthday Athang, happy birthday to happy birthday. आईला बरोबर, आईला बरोबर. आता झालो बर्थडे आमच्या अथांगचो आणि आज हा आमच्या पूर्ण कुटुंबाचा जेवण एकत्र.
केला ना, घाण केला ना, डिलीट करून टाक.
जेवण वाढतात. श्रीखंड पुरीचा बेत आहे आज.
हे इथेच वाढतोय.
या आमचा कुटुंब बघा, कुटुंब बघा आमचा, सगळे मेंबर आमच्या कुटुंबातले. या या, वाडा वाडा, भात डाळ भाजी, आई शपथ. ए, चला ये. माईने बसल्याकडे आत्ते, मंदाते, सुनाते, आत्ते, आमच्या नाव काय आमच्या आत्ते? राणे काकी. मित्रांनो, हे आमच्या सर्व कुटुंबातले स- सदस्य जोग बसले आता. अण्णा, शिवाजी काका, विजय महाराज, श्रेयस, संदीप रावराणे, विलास काका, दादा, दाजीबा, हर्षा, दाखवते केदार, एक मिनिट, पृथ्वीराज तावडे.
धन्यवाद मंडळी, आभार आहे तुमचे.
वा, शुभम वाढता, तू वाढ. मितेश रावराणे, आकाश कदम, श्रेया तावडे, सानिका रावराणे, समिता रावराणे, स्वरा रावराणे, काकी, आत्ते, काकी. तर मित्रांनो, आता पहिली पंगत झाली, आता आमची पंगत बसली आहे. जे वाढवते मगाशी, आता ते जेवू बसले. हा, न्यू बघा आता रुद्र वाढला.
ना मग मी बसते इथे संगीत.
सानिका समीरका बिचारा आमचा बाहेर नाही इला तरी वाढता आमका.
अशी घे घे घे.
सानिका वाढ. द्रोण आहे, द्रोण. तोंडा बघू.
ताट वरती करा जरा.
तर मित्रांनो, तर आम्ही इलो पहिल्या भजनाक लेट, मी लेट इलोय.
प्लेट खाऊ, पहिल्या भजनाची प्लेट खाऊ.
असा काय ना.
भरपूर मस्ती केली आहे. ए पहिल्या भजनाची प्लेट खाऊ. प्रशांतने भरपूर मस्ती केली.
त्याच्या काय म्हणतो, बरं ना परश्या? हे माझी आता इले लेट.
लेट आणि मस्ती केली या लोकांनी.
दोन महिने आम्ही कसे बरोबर, दोन महिने, दोन दिवस सॉरी.
बाबू ये खाली, बाबू ये खाली. पांडो पांडो बता, बाबू ये खाली. बाबू का म्हणतात खाली येत नाही. चला असं काय का माहित आहे असं कसं मग त्याला असं धरलं आकडा दे रे आकडा तो आकडा तो
चावला काय काकाचा?
चावला आता चावला ए तू साला मला चावला. पांडव पांडव
हा आपला शिकापाचा तो
तू बोलतो साला मला तू चावला. दोघांच्या असं पोटावर ना बाहेर लय मोठा तेवढा जाड. मग मी का मारल्यावर स्वप्नान काढल्यान स्वप्नान काढल्याने स्वप्नान मा- पुढे जाऊन मारल्या पुढे मारल्या चिला चिलापत तुटला.
ए स्वप्न काढला काय ते?
चिलापत तुटला. मग काय आणि दोघे पडणार होतो पाण्यात माहिती आहे तुका. शेवटी मग त्या उलट्या दांड्यात दोन तोडून तू मारला होता.
हा बाबा, स्वप्न काढला काय
चिलाप चिलाप.
हम्म. काकांचो गणपती. आणि हे आता नवीन घर. मित्रांनो, ह्यो होतो आमचो आजचो दिवस. भजना झाली आमची आज, दोन तीन भजना झाली. तर अं, आता आम्ही चाललो घराक झोपू.
चल बॅटरी दाखवतो.
चल इथे जा जा जा, दाखवून जा ना काका. हा असेल ना
येतोय ना.
ते का त्या दाखवशील ना? ओके सिमरणी. तर अं, चल जित्या, चल शुभम. तर ह्यो आमचा दिवस होता आजचो. हां हां चल शुभम गेलो, जितो गेलो.
हां, तुम्ही पण तुमच्या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा केला नसाल तर, आणि शेअर पण तुम्ही करू शकता जर तुमका व्हिडिओ आवडली तर. सो तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, खुश राहा, आनंदी राहा, बाय.